कारण मुंबई महानगरपालिकेचे सफाई कर्मचारी जे आहेत हे मुंबई महानगरपालिकेचा मोठा कणा आहे, पण दुर्दैवाने त्यांच्या वसाहतीच्या बाबतीमध्ये, त्यांच्या पुनर्वसनाच्या बाबतीमध्ये आणि त्यांच्या ज्या मदत करायची पाहिजे त्या बाबतीमध्ये साधारणपणे आपण जर बघितलं तर मुंबई महानगरपालिकेचं धोरण हे मुळातच मोठ्या प्रमाणामध्ये उदासीन धोरण आहे. आता या प्रश्नाबद्दल जे आता सन्माननीय आमचे मोहसिन हैदर साहेब किंवा अशरफ आझमीजी सांगत होते ती अंधेरी गाव येथील सी टी एस नंबर दोनशे सात बद्दल आम्ही बोलतोय, ज्याच्या बाबतीमध्ये आम्ही सांगतोय की ही जी पूर्ण वसाहत होती कोणाची वसाहत होती तर मुंबई महानगरपालिकेच्या सफाई कामगारांची वसाहत होती. खरं तर त्यांचं पुनर्वसन त्याच ठिकाणी व्हायला पाहिजे ही अपेक्षा होती. त्यांनी सांगितलं की सुरुवातीच्या परिस्थितीमध्ये डेव्हलपमेंट सुरू झाली त्यावेळेला एस आर ए ची स्कीम तिथे केली तेव्हा त्यांनी विरोध केला, कारण त्या ठिकाणी एस आर एच्या स्कीमला विरोध करण्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं पण पत्र गेलेलं होतं आणि मग ते रद्द करण्याचं काम झालं. इम्प्रुव्हमेंट कमिटीमध्ये ह्यांनी त्याच्याबद्दल आक्षेप घेतला आणि नंतरच्या काळामध्ये ज्यांनी एस आर ए करणार होते ते स्वतः ईडी आणि सीबीआयच्या एन्क्वायरीमध्ये गेले आणि तो प्रकल्प त्या ठिकाणी ठप्प झाला आणि ते रद्द झालं. मधल्या काळामध्ये आता पीएमसीच्या लोकांसाठी डेव्हलपमेंटसाठी ही फक्त इथेच नाही, मी माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा बघते, हा हसनाबादला पण सेम परिस्थिती आहे की तिथल्या लोकांना सांगितलं कर्मचाऱ्यांना की तुमच्या डेव्हलपमेंटसाठी आम्ही आश्रय योजना करत आहोत. आता एका ठिकाणी तुम्ही आश्रय योजना करता आणि दुसऱ्या ठिकाणी एस आर एचा बोर्ड लागतो. आमचा त्यालाच विरोध आहे खरं तर, की तुम्ही एकाच ठिकाणी दोन गोष्टी चालवल्यात, एक एस आर ए आणि दुसरी आश्रय योजना, ज्या दोघी परस्पर विरोधी योजना आहेत. कारण एक आहे ती मुंबई महानगरपालिका करणार आहे आणि एक आहे ती एका वैयक्तिक प्रायव्हेट डेव्हलपरच्या विकासकाच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे आमचा महत्वाचा प्रश्न पहिला आहे की कायद्याने बरोबर आहे का, नागरिक नीतीच्या दृष्टिकोनातून बरोबर आहे का, तिथल्या लोकांना कर्मचाऱ्यांना तुम्ही विकासक म्हणून त्या ठिकाणी असलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी विश्वासात घेतला आहे का, हा आमचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. दुसरा आमचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न जो आहे की हा जुहू लेन बर्फीवाडा रोड जवळ चार हजार चारशे सत्त्याण्णव चौरस जी जमीन आहे महत्वाच्या ठिकाणी आहे, ही प्राईम स्पॉटला आहे. आणि या संदर्भामध्ये आम्ही सातत्याने जी आहे ती आम्ही कमिशनरांना भेटलो, आम्ही मुख्यमंत्र्यांना लिहिणाऱ्या लिहिलेले आहे, कालच आम्ही पत्र पाठवतोय की या पूर्ण भूखंडाची चौकशी व्हायला पाहिजे. ह्या विकासकाच्या माध्यमातून हा जो बोर्ड लागला गेला, म्हणजे एखादा बोर्ड लागतो आणि तिथल्या स्थानिक वॉर्ड ऑफिसरला माहिती पडत नाही, तिथल्या स्थानिक यंत्रणेला माहिती पडत नाही. ठीक आहे, मग आम्ही जाऊन सांगितलं. आता आम्ही जाऊन सांगितल्यानंतर फोटो दिल्यानंतर पण जर कारवाई होत नसेल तर याचा अर्थ आम्ही काय समजावा. आणि या सफाई कामगारांना तुम्ही काय केलं, तुम्ही त्यांची घरं तोडली, त्यांना शिफ्ट केलं. ती लोक दोन हजार आठ पासून त्या ठिकाणी राहतात, तुम्ही त्यांची साधी नोंदणी पण करून घेतली नाही, त्यांना राहण्याचा व्यवस्था पण करून दिलेली नाही. आज ती सगळी मंडळी आमच्याकडे बाहेर त्या ठिकाणी येऊन त्यातली काही मंडळी बसलेली आहेत. याचं कारण असं की त्याच्यामध्ये जो भ्रष्टाचार झाला आणि ते तोडण्याचं काम कुणी केलं? मुंबई महानगरपालिकेने. त्यासाठी किती रुपये खर्च केले? दहा, बरोबर ना?
दहा कोटी तर कॉन्ट्रॅक्टर घेऊन गेलं.
दहा कोटी कॉन्ट्रॅक्टर घेऊन गेला. हे तोडण्याचं काम पण कुणी केलं?
हा, आणि हे तोडलं म्युन्सिपल.
मुंबई महानगरपालिकेने. म्हणजे दोन्हीकडून भ्रष्टाचार. ज्याला दहा कोटी दिले त्यांनी काहीच नाही केलं आणि मुंबई महानगरपालिकेने तोडून ही जागा कोणाला दिली, कोणासाठी केली खाली? एका विकासकासाठी खाली केली, जी मुंबई महानगरपालिकेची जागा आहे. त्यामुळे आमचं म्हणणं आहे की ज्या वेळेला इम्प्रूव्हमेंट कमिटी नाही, ज्या वेळेला नगरसेवक नाहीत, नगरसेवकांनी सातत्याने याच्याबद्दल विरोधामध्ये बोललेले आहे. माजी आता त्यावेळेचे आमदार आणि आताचे मुख्यमंत्री यांनी याच्या विरोधात बोललेले आहे. असं असताना या ठिकाणी अशा या डेव्हलपमेंट होतात, याच्या विरुद्ध आम्ही आवाज उचलण्याचं काम यासाठी करत आहोत की मुंबई महानगरपालिकेच्या अशा असंख्य जमिनी ज्या आहेत त्या लोकांना देण्याचं काम चाललेलं आहे विकासकांना, आणि त्याच्याबद्दल भ्र शब्द सुद्धा आयुक्त सुद्धा काढत नाहीत. तिथले स्थानिक आपण फोन केला मी एक दोन अधिकाऱ्यांना की काय चाललंय आम्हाला माहित नाही, तुम्ही आयुक्तांशी बोलून घ्या.